पाकिस्ताननं रात्री उशिरा अफगाणिस्तानमध्ये पाकिस्तानी तालिबानच्या लपलेल्या ठिकाणांना लक्ष्य करत हवाई हल्ला केलाय. पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतातील डोंगराळ भागात हे हल्ले करण्यात आलेत. या हवाई हल्ल्यात जवळपास 15 जण ठार झाले. 15 महिन्यांपासून सुरू असलेल्या इस्रायल आणि हमास युद्धामुळे गाझातील 23 लाख लोकांना दारोदारी भटकंती करावी लागतीये. सर्वात वाईट परिस्थिती उत्तर गाझामध्ये आहे, जिथे इस्रायलनं पहिला हल्ला केला होता. परिस्थिती इतकी बिकट आहे की UN कडून पाठवले जाणारे मदत साहित्य वाटेत लुटले जात आहे. रशियातील एका सर्वोच्च इस्लामिक संघटनेनं मुस्लिम पुरुषांना 4 बायका ठेवण्याची परवानगी देणारा वादग्रस्त फतवा मागे घेतलाय. 17 डिसेंबर रोजी इस्लामिक बॉडी DUM न फतवा जारी करून एकापेक्षा जास्त महिलांशी लग्न करण्याची परवानगी मागितली होती. यामध्ये पत्नीची तब्येत खराब असेल तर किंवा वृद्ध असेल तर पुनर्विवाहाला परवानगी देण्यात आली होती. अफगाणिस्तानामधील जलालाबाद येथील भारतीय वाणिज्य दूतावासात काम करणाऱ्या अफगाण कर्मचाऱ्यांवर अज्ञात बंदूकधाऱ्यांनी हल्ला केलाय. कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनांवर हा हल्ला करण्यात आलाय. यामुळे किमान 3 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. याशिवाय एक जण जखमी झाला असून ही घटना टार्गेट किलिंग असल्याचं मानलं जात आहे. परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही गटाने याची जबाबदारी घेतलेली नाहीये. बांगलादेशातील लाचलुचपत प्रतिबंधक आयोगानं हसीना आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात सुमारे 42,600 कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी चौकशी केली आहे. राजधानी ढाकापासून 160 किलोमीटर अंतरावर असलेल्या रूपपूर येथील रशियन डिझाईन केलेल्या अणुऊर्जा प्रकल्पात हसीना यांच्यावर घोटाळा केल्याचा आरोप आहे.